Hello everyone, welcome to the Judexle Wings, the knowledge of judiciary, executive and legislation. सर्वांचे एकच प्रश्न असतात की लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र आहे MPSCचं ते कुठून काढायचं. तर बघा, वेळ वाया न घालवता मी इथे घेऊन आले तुम्हाला MPSC साईटवर. ही आहे MPSC site, <coughs> sorry, हा इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथे तुम्हाला असं एक हे MPSCचं होम पेज. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, हे लॅपटॉपमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये असं सरळ पण येऊ शकतं खाली खाली. हे बघा, इथे डाउनलोड म्हणून एक ऑप्शन आहे. तर तुम्हाला मोबाईलमध्ये असं स्क्रोल केलं ना की याच्या खाली एक असं हे रेड क्लॉज येतो, एक रेड बॉक्स येतो आणि त्या रेड तुम्ही मोबाईलमधूनही करू शकता. मोबाईलमध्ये थोडंसं असं लांब याच्यामध्ये येतं, एका खाली एक असतं हे इम्पॉर्टंट गव्हर्नमेंट नोटीस, मग त्यानंतर डाउनलोड, त्यानंतर पण इथे सरळ दिलं because मी लॅपटॉपमधून तुम्हाला करून दाखवते आहे. तर हे डाउनलोड जे दिसते बघा इथे बघा माझा जो कर्सर आहे इथे आहे, इथे डाउनलोडवर तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर इथे काही फॉर्मच्या लिस्ट त्यांनी दिलेल्या असतात, हे बघा, ठीक आहे. ते हा बघा, proforma for recruitment, requisition etcetera. त्यानंतर <clears throat> certificate of Marathi knowledge for civil जज JMFCसाठी रिक्वायर्ड आहे. जर JMFCच्या मेन्स एक्झामिनेशनला तुम्हाला जायचं तर हे लागतं. आत्ता गट ब प्रबंधक किंवा कुठल्या MPSCच्या याला लागत नाही. तर स्मॉल कुटुंबाचा जो आहे तो 11 नंबरवर आहे. मी इथे 2 नंबरवर जाते, तर बघा हे 11 नंबरवर स्मॉल फॅमिली अंडरटेकिंग फॉर्मॅट, इथे <clears throat> ही फाईल आहे, इथे डाउनलोड करा, बघा आलं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे प्रमाणपत्र आपल्याकडे आलेलं आहे आणि या प्रमाणपत्रामध्ये आता तुम्हाला बघा, महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र नियम 2005 नुसार अर्जासोबत जोडावयाचे आहेत. आता हा जो प्रमाणपत्र आहे तुमचा, तर हा प्रत्येक MPSCच्या एक्झामला सारखाच आहे. कोणतीही MPSCची <coughs> एक्झाम द्या तुम्ही, <coughs> तुमचं नाव इथे लिहायचं आहे, कुमारी, श्रीमती जे कोणीही असेल ते तुम्ही श्री, ठीक आहे, <coughs> XYZ हे नाव लिहायचं आहे तुम्हाला पूर्ण तुमचं. त्यानंतर तुम्ही अनमॅरिड आहात तर वडिलांचं नाव लिहू शकता, जर मॅरिड आहात तर हजबंडचं नाव लिहू शकता डेफिनेटली. आणि इथे यांची मुलगी पत्नी आहे, ठीक आहे, पण सगळ्यांनाच कंपल्सरीच आहे हे देणं, किंवा यांचा मुलगा यांची मुलगी आहे. जवळपास आता लग्न झालं म्हणजे पत्नी आहे किंवा पती आहे. वय तुमचं इथे काय लिहायचं आहे तुम्हाला, तुम्ही लिहू शकता, ठीक आहे, 21, 22, 23, 40 काय असेल ते, ठीक आहे. <clears throat> राहणार तुमचा ॲड्रेस इथे तुम्हाला लिहायचा आहे. ॲड्रेस याद्वारे पुढीलप्रमाणे असे जाहीर करते की मी या पदासाठी माझा अर्ज दाखल केलेला आहे. जे काही असेल लाईक राज्यसेवा असेल किंवा प्रबंधक गट इंडस्ट्रीयल कोर्ट असेल किंवा प्रबंधक गट ग्राहक मंच असेल, त्या पोस्टचं नाव व्यवस्थित मराठीतनं प्रॉपरली लिहायचं आहे.
आज रोजी मला आता अनमॅरिड असेल तर डेफिनेटली 0 0 आहेत किंवा लग्न झालेलं असेल पण मूल नसेल तर 0 0 लिहा. <coughs> एक मूल असेल तर 0 1 लिहा, दोन मुलं असेल तर दोन अपत्य लिहा. इतकी संख्या मुले आहेत. त्यापैकी दिनांक 28 मार्च 2005 नंतर मला जन्मलेल्या आलेल्या मुलांची संख्या दोन आहेत, एक आहे, जेवढी असेल तेवढी किंवा 0 0 असल्यास जन्मदिनांक नमूद करावा. जर असल्यास 2000, सॉरी, 28 मार्च 2005 नंतर जर जन्माला असेल तर जन्मदिनांक नमूद करायचं, नाही तर काही गरज नाही आहे. त्यानंतर हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक असेल तर दिनांक 28 मार्च 2006 व तदनंतर जन्माला आलेल्या मुलामुळे या पदासाठी मी अनर्ह ठरवण्यास पात्र होईल याची मला जाणीव आहे. जर 2005 28 नंतर जर तुम्हाला तिसरं अपत्य असेल तर तुम्ही बाद ठरवल्या जाऊ शकता. त्यामुळे याची मला जाणीव आहे, हे तुम्हाला प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं. हा प्रश्न त्यांनाच येईल जेव्हा ते 28 मार्च 2005 नंतर जर तुम्हाला तिसरं अपत्य असेल तर, अदरवाईज नाही. जे अनमॅरिड आहेत त्यांनी पण इथे हे लिहू शकता, फक्त 0 0 तुम्हाला इथे लिहावं लागेल. ज्यांना मुलं नाहीत त्यांनी 0 0 लिहा, ज्यांना आहेत त्यांनी एक असेल तर एक, दोन असेल तर दोन लिहा. तुम्हाला कारण तर कळलं की हे आपल्याकडनं का मागवण्यात येतं, कारण 2005च्या कायद्यानुसार 2006मध्ये त्याची जी इम्प्लिमेंट झाली आहे, त्यानंतर गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये आपल्याला दोन मुलाच्या वर असेल तर तिथे आपल्याला ती परीक्षा देता येणार नाही, पात्र होणार नाही किंवा समोर <coughs> प्रमोशन्स होत नाही. आणि खाली तुमची इथे वॉटेवर सही जी आहे ती आणि ठिकाण आणि ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरताय तो दिनांक आणि ही याची प्रिंट काढायची. पहिले प्रिंट काढून घ्यायचं, नंतर पेननी हे भरायचं आहे तुम्हाला. असं नाही आहे की पहिले भरायचं प्रिंट, काही गरज नाही आहे. पेननी भरा व्यवस्थित, स्वतः प्रिंट काढून घ्या एक MPSCकडून आणि हे तुम्हाला अपलोड करायचं आहे त्या ठिकाणी, बस. याच्या व्यतिरिक्त काहीही नाही आहे. कुणाकडून तयार करून घ्यायचं नाही आहे, कोणाला बॉन्डवर तयार करायचं नाही आहे, कुठल्या PDJकडनं घ्यायचं नाही आहे, काहीच नाही. This is your लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, स्मॉल फॅमिली अनेक्स्चर जे आहे तुमचं, हे तुम्हाला द्यायचं आहे. ठीक आहे, डिक्लेरेशन. सो याच्या व्यतिरिक्त काही नाही. तुम्ही ते प्रिंट काढून आणायची आणि घरीच भरून अपलोड करायचं आहे व्यवस्थित. ठीक आहे, चुका नाही करायच्या, व्यवस्थित लिहायचं आहे सगळं, ॲड्रेस व्यवस्थित, तुमचं नाव व्यवस्थित, मुले किती आहेत ते लिहायचं आहे. ओके, सो हे आहे तुमचं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. ठीक आहे, सो आता I think तुम्हाला कन्फ्युजन नसेल. MPSCचा गव्हर्मेंट इन वगैरे काही नाही, क्लिअर MPSC. नंतर खाली जा, चेअरमॅनचे वगैरे फोटोज असतात, अध्यक्षाचे वगैरे, त्याच्या खाली तुम्हाला एक डाउनलोडचं रेडमध्ये ऑप्शन येतं, त्याच्यावर क्लिक करा. 11 नंबरवर हा फॉर्मॅट तुम्हाला मिळून जाईल. Clear? Yes.